हरिनाम सप्ताह हे चालू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, आज आहे अखंड हरिनाम सप्ताह. तर पप्पा वाटी उभे आहेत आणि ते चाललेत फोंड्याला. ते सांगतील ते सांगतील अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे काय पप्पा?
नमस्कार. अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे आमचे जे पूर्वज इकडे होते पूर्वी, ते इथं आल्यानंतर इकडे गुरांना लाग आलेला.
हां
लाग म्हणजे गुरांची लागण, पायाला रोग व्हायचा, गुरांच्या जखमा व्हायच्या, आणि तो लाग बरा व्हावा म्हणून आमचे रासम आणि पावणे परिवार आमचं इथलं सगळं वरचं मोहोळ, हरकुळ खुर्द मोहोळवाडीतलं, ह्या लोकांनी इथे एक बाबा देवा तुझा आम्ही सत्यनारायण बांधू, हा जो आमच्या गुरांना ढोरांना काही रोगराई लाग आला आहे तो निघून जावा, त्याच्यासाठी आम्ही एक सत्यनारायण करू तुझ्या इथे.
हां हां ओके.
म्हणजे इकडे कुठेही आम्ही शेतात एक जागा निवडू अशी प्रॉपर, तिथे शुद्धीकरण करून ब्राह्मणांच्या हस्ते आम्ही सत्यनारायण स्थापन करून आम्ही ते तुझं व्रत पूर्ण करू. आणि तसं ते झालं, म्हणजे गुरांचा रोग लागण गेली, त्यांनी नंतर सांगितल्याप्रमाणे पूर्वजांनी त्याची सा हे केली, पूर्तता केली सत्यनारायणाची.
स
आणि तिथून मग असं गाराणं सांगण्यात आलं की आम्ही ही दरवर्षी तुझी सत्यनारायण पूजा आम्ही स्थापन करू, सात प्रहार म्हणजे दीड दीड दिवसाचा.
ओके.
इतर गावांनी सुद्धा असं काही ठिकाणी झालेलं, त्या लोकांनी असंच केलेलं. मग त्या लोकांनी सांगितलं की आम्ही सात दिवसाचा तुझा हे करू, सप्ताह करू, तुझी पूजा करू.
ओके
आमच्या गावात इथे सात प्रहाराचा हा सप्ताह होतो, तिथूनही आमची प्रथा सुरू झाली. तो थोडा हे होता म्हणजे त्याच्यात काय एवढं हे नव्हतं, हळूहळू थोडं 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 डेव्हलप करत करत आम्ही लोकांनी आता इथे आमच्या पिढीने इथे दोन टायमाचं जेवण महाप्रसाद सुद्धा आम्ही आता चालू केला. आणि आता हा उत्सव आमचा खूप मोठा होतो.
ओके.
हां, याला चांगलं म्हणजे स्वरूप आलंय आता.
पप्पांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं आणि आता आपण जाऊया.
आणि ही सुद्धा माहिती काय माझ्या आजोबांनी मला दिलेली होती.
ओके.
हां, त्यांच्या त्या माझ्या आजोबांना त्यांच्या वडिलांनी आजोबांनी दिलेली होती. तर आता ही मी जी मला माहिती आहे ही माझ्या ही दोन्ही मुलांना मी देतोय, उद्या याच्या पुढे ही त्यांच्या मुलांना देतील, असं हे पुढे चालत राहणार.
ओके.
ओके, बाकी बघा कसं काय हेच आहे सगळं याच्या मागचं सत्य.
हां, तर आता आपण जाऊया अखंड हरिनाम सप्ताह.
आता आम्ही अखंड हरिनाम सप्ताहाच्या मंडपात जातो, नाश्त्याची व्यवस्था आहे, नाश्ता करायला या तुम्ही सगळ्यांनी. चला.
ओके, चल.
लाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणूकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडा. वत्से कृष्णविवाह कौतुकविनयं चेतो हरौ शृण्वतां सस्ये वाण्यगुणानुवर्णनपरी शान्तश्रविशान्तये नित्यं सोदरपूर्तये त्वतव कुर्यात् सदा मंगलम. परत आरती ओळा.
एका बिरामना बाराच्या चवाट्या बाराच्या प्रवासा नांदिया कुरका शिंगो तळे होळ्या तळे बेळाना पान पुरकान तू बाई मातचा बिनी या कसा घट आपण हरिनाम सप्ताह असं मग गणेश पूजक बसता असा सुरुवात करता काका आजच्याच आपला तुका फळा सेवलेले असत ज्याच्या प्रमाण तू राजी हो मान्य करून घे अशी ती भागातलं आपलं मुलाबाळांना सांभाळ करून पुढे त्यांच्या रखवालेक सामील हो महाराजाई पावना देई माते.
पंढरीनाथ.
शिंगोतळे होळ्यातळे भेळदेना पानपुरकांतू बाई माता बिनी या मूळ बागीबातले कसं हरिनाम सप्ताह हे चालू घटपापण सुरू झालेले असा आपला भटजी काकांच्या हस्ते जोड्यांनी केलेले असा दररोज सालाप्रमाणे मान्य करून घे अशी त्यांना सांभाळ करून त्यांच्या मुलाबाळांना सांभाळ करून एका मत करून एक विचार करून पुढे रखवाले सामील महाराज.
माई ग माझे पंढरीचे आई ग माझे पंढरीचे आई उभवी देवरी करक देवरी विठ्ठल रखुमाई ग माझे पंढरीचे आई. हातामध्ये टाळ घ्या, खांद्यावरी विणा घ्या, वाजत नाचत पंढरीला जाऊया. हातामध्ये सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती सीताराम जय सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
झालं का सासू सुनेचं झालं का?
फोटो चांगला आलाय सेल्फी तुमचा आताचा.
हो, आमचा हो ना आताच.
मंडळी, दुपारचं ऊन खूप आहे आणि <clears throat> खरंच खूप मजा आली सप्त्याला. सगळे नाचले, सोनाली पण नाचली आणि त्यानंतर मी जेवण वाढायला गेलेलो, <clears throat> भूक लागलेली त्या आणि हे त्यात ऊन हे जास्त आहे, डोकं दुखायला लागलं आणि जागर नव्हती. थोडंसं घरी आलो, नंतर थोडंसं पडलो मी, तेव्हा कुठे बरं वाटलं. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्या आपण हा हाच व्हिडिओ करत एकदा कंटिन्यू करूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, आनंद राहा, खुश राहा, बाय बाय.